महाराष्ट्र विधानसभा निकालानंतर तब्बल 22 दिवसांनी रविवारी मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. नागपूर येथे राजभवनात 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. यात 33 कॅबिनेट तर 6 राज्यमंत्री यांचा समावेश आहे. पक्षानुसार भाजपचे 19, शिवसेना शिंदे गटाचे 11, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे 9 अशी मंत्रिपदे मिळालेली आहेत. मंत्रिपदाचा विस्तार बघितला तर 20 नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळातील 6 नेत्यांना डावलण्यात आले आहे. मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतर पत्रकार परिषद झाली. त्यात फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले की मंत्रिमंडळाचा विस्तार करताना आम्ही सर्व प्रकारचे चेहरे यात दिसले पाहिजे याचा विचार केला आहे. त्या दृष्टीने मंत्रिमंडळात काही जुने जाणते नेते आहेत तर काही नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. महिलांना मंत्रिमंडळात योग्य संधी दिली आहे. तसेच विविध समाजांना देखील स्थान देण्यात आले आहे. हे सर्वसमावेश मंत्रिमंडळ आहे. आता काही जणांना यात संधी दिली नाही, त्यामागे वेगवेगळे कारणे आहेत. काहींना पक्ष संघटनेची मोठी जबाबदारी देण्यात येणार असल्यामुळे मंत्रिपद दिले नाही, तर काही जणांना त्यांच्या मागच्या वेळेच्या मंत्रिपद कार्यकाळात काम न केल्यामुळे मंत्रिपद दिले गेले नाही असं फडणवीसांनी सांगितलं. त्यामध्ये मंत्रिमंडळ विस्ताराआधी डॉक्टर संजय कुटे यांच्या मंत्रिपदाच्या खूप चर्चा झाल्या, मात्र त्यांना मंत्रिपद देण्यात आले नाही. बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, Youthमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्रिमंडळ विस्ताराआधी डॉक्टर संजय कुटे यांच्या नावाच्या चर्चा चालू होत्या. संजय कुटे हे जळगाव जामोद मतदारसंघातून तब्बल 5 वेळा निवडून आलेले आहेत. ते कुणबी समाजातून येत असल्याने विदर्भाचा ओबीसीचा मोठा चेहरा म्हणून ओळखले जाते. तसेच कुटे हे फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. 2014च्या भाजप सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळाले होते. विदर्भामध्ये ओबीसी नेता म्हणून चांगली ओळख आहे, पण यावेळेस सुद्धा मंत्रिपद मिळेल अशी चर्चा मतदारसंघात होत होत्या. मात्र त्यांचं नाव डावलण्यात आलं असून ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना संधी देण्यात आली आहे. त्यांना मंत्रिपद न मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. जिंकून पण हरलोय अशा पोस्ट मतदारसंघामध्ये व्हायरल होत आहे. संजय कुटे यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत नाराजी व्यक्त केली आहे. संजय कुटे यांच्या फेसबुक पोस्टमध्ये पक्षाने दिलेली भूमिका प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. पूर्ण क्षमता आणि शक्ती पक्षासाठी वापरली, तरी पक्षाच्या अपेक्षा किंवा जे हवे असेल ते देऊ शकलो नसेल. कूटनीती कधी जमली नाही. स्वभावात आणि संस्कारात कूटनीती कुठेही नाही. त्यामुळे कदाचित या प्रवाहात मला बाजूला राहण्याचा प्रसंग आला आहे, अशी नाराजी त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमधून व्यक्त केली आहे. पण चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्याने भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष कोण असतील याला चर्चा सुरू झाली आहे. संजय कुटे आणि रवींद्र चव्हाण यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. तर येणाऱ्या काळात कळेलच कोण ठरणार नवीन प्रदेशाध्यक्ष. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.